जुन्नर तालुक्यातील निमदरी या ठिकाणी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास एका वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकने विजेच्या खांबाला धडक दिल्यामुळे विद्युत वाहिनी तुटली आणि त्या ठिकाणी स्पार्किंग होऊन मोठा जाळ झाला. दुर्दैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तथापि वाळू वाहतूक करणाऱ्या या वाळू चोरावर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. वीज वितरण कंपनीने तातडीनं या ठिकाणी वीज दुरुस्त करण्याचं नियोजन केलेलं आहे. तथापि दुपारपर्यंत वीज प्रवाह बंद राहिल्यामुळे लोकांच्या पिण्याच्या पाण्याची मोठी गैरसोय झाली. काही लोकांनी तर अक्षरशः नदीला जाऊन आंघोळ केल्याचंही सांगितलं. Bureau report, Vighnahar Times, Nimdari. तो काय घडलं नेमकं?
पहाटे चार वाजता वाळूची गाडी आली होती आणि अ, तिने ते म्हणजे चालूच असतं तिकडे वाळूच्या गाडी वगैरे तर असते. मग तिने काय केलं का ह्या खांबळ्याजवळ आली ना, नाही तर आम्ही घरात झोपलो होतो त्यावेळेला. मग आवाज झाला म्हणून मग आम्ही बाहेर आलो तर व त्या तारा एकमेकाला चिटकल्या होत्या, पोल खाली वाकला होता, मोठा जाळ झाला होता. त्या जाळाच्या आवाजाने शॉर्ट सर्किट झाल्यामुळे मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर पाहिलं तर असा प्रकार घडला होता. ट्रकवाल्याला आम्ही विचारलं तर तुम्हाला माझ्याकडे परवाना वगैरे आहे असं तसं नाही का, तर त्याला बोल
रात्रीची वाहतूक करण्याचा परवाना आहे का?
काय आता तो आम्हाला बोलला की अं, माझ्याकडे परवाना आहे अं, ते वाळू अं, गाडीचा नंबर तुम्हाला फोटो पाठवलेला वाटतं, त्याच्यामध्ये आहे तो नंबर.
गाडीचा नंबर काय माहिती आहे? काय नंबर आहे?
एक मिनिट माझ्या मोबाईलमध्ये पाहून तुम्हाला दाखवतो.
कोणला नाही नाही
मग आता गावात सप्लाय नाही का?
नाही, आता चार वाजल्यापासून लाईट तर नाही. आमचे पे पाणी प्यायचे पण वांदे आहेत, जनावरांना पण पाणी नाही आमच्या.
गाडी कोणाची वगैरे काय चौकशी केली?
तर नाही, ते काय सांगत नाही आहेत कुणाचे येते. एक मिनिट, हां, गाडी नंबर आहे एम एच चौदा यू ब्याऐंशी त्र्याऐंशी.
मग ज्यावेळेस घटना घडली तेव्हा गाडी कुठे उभी होती?
गाडी इथेच उभी होती.
तुम्ही त्या ड्रायव्हरला विचारलं?
हो, ड्रायव्हरला आम्ही विचारलं, पण ड्रायव्हर काय आम्हाला नीट सांगत नव्हता.
तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे का हे असं चाललं नाही पाहिजे, प्रशासनाने याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे. उद्या जर का कोणी बाहेर बाथरूमला वगैरे आमच्या बायका वगैरे बाहेर येतात, कोणी माणसं बाहेर येतात, जनावर आजूबाजूला असतात, जर त्याच्या ता तारा पडल्या असतात त्याच्यावर चिटकून मेला असतं कोणी पण, किंवा आमच्या घरावरती पण आमच्या जे सर्व्हिस वायर आहे ती पण तुटलेली आहे, काही पत्र्याला लागलेली आहे. जर का पत्र्याला करंट बसला असता तर घरातले सगळेच दगावले असते.
तुमचं काय नाव?
माझं नाव विकास किसन भगत.
दादा, तुम्ही याच गावचे नागरिक आहात. हा घडलेल्या प्रकाराबद्दल काय सांगाल? तुम्हाला काय बोलायचं नाही? कशामुळे तारा तुटल्या काय माहिती?
नाही, आपल्याला काय माहितीच नाही.
माहितीच नाही. तुम्ही या गावचेच नाही?
आम्ही विकासवाडीत राहायला आहे.
मग इकडं सहज आले?
हा, ते कळायला खांबळा पडला म्हणून आलो खाली.
खांबळा पडला म्हणून पाहिलं. इथं वायरमन कोण आहे? ते काय घडलं नेमकं?
कायच
हे वाळूची गाडी गेली, वायरी तुटल्या, काय झालं?
म्हणले बाय, वाळूची गाडी धडकली खांबळ्याला कुठं, मी एवढं ऐकलं.
म्हणजे ऐकू माहिती?
ऐकू मग गावात म्हणतच ना कोणी ना कोणाला. व खांबळ्यानी वायरीच्या त्या कंची काचा ट्रक आला आणि त्यांनी धडकावलं, खांबळा वाकला.
किती वाजता घडलं काय माहिती आहे का?
रात्री कवा तरी घडून गेलं.
आता गावात लाईट आहे का?
नाही, पाणी पाणी नाही, लाईटी नसल्यामुळं.
काय म्हणले? पाणी पण नाही?
नाही, मी सकाळी नदीला गेले आंघोळीला.
आंघोळीला नदीला गेले?
मग काय करायचं, आजारी माणसाला हांडा डोक्यावर आला पाहिजे ना.
ताई, हे खरं सांगताय का तुम्ही?
हा, देवी तीर्थाचं स्थान आहे, अडचण असल्या जातात आमच्या इथं लोक.
पण आहोत निमदरी या ठिकाणी पहाटे चार पाच वाजण्याच्या सुमारामध्ये या रस्त्याने वाळूची गाडी भरून आली आणि त्यांनी पोलला डॅश मारला, तारा तुटल्या, स्पार्किंग झालं आणि काही दुर्घटना घडली असती असं या युवकाचं म्हणणं आहे. परंतु बाकीचे लोक काय घडले आम्हाला माहीत नाही असं सांगतायत. काही दबाव आहे का? अशा प्रकारे घटना घडणं दुर्दैव आहे. जर कदाचित स्पार्किंग होताना बाजूची काही घरं पेटली असती, काही दुर्घटना घडली असती तर हे कितपत योग्य?
रात्री अपरात्री वाळूची वाहतूक करायला कोणत्याही प्रकारे अनुमती नाही. शासनाने आता नवीन नियम केलेले आहेत की नदीमधून वाळू काढून संबंधित ठेकेदारांनी बाहेर काढायची आणि ज्याला वाळू हवी असेल त्यांनी वाळू घेऊन यायची. इथं नेमकं वाळू घेऊन कोण आलं, नेमकं काय घडलं, आता जो एम एस सी बीचं नुकसान झालेलं आहे त्याचा खर्च कोण देणार आहे, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. निमदरी गाव हे रेणुका मातेनी प्रसिद्ध असलेलं गाव आहे. या गावामध्ये जर कोणी वाळू व्यावसायिक काय हैदोस घालत असतील, चुकीचं काय करत असतील तर ते दुर्दैव आहे. आपण या युवकाशी चर्चा करूया. मित्रा, काय सांगशील, तुम्ही नेमकं काय पाहिलं आणि तुमची मागणी काय?
आम्ही पहाटे चार वाजता झोपेतच होतो. चार वाजता खूप जोराचा आवाज आला, लाईट असं जळाल्यासारखा स्पा स्पार्किंग झाल्यानंतर आवाज येतो तसा खूप जोराचा आवाज आला. मग आम्ही त्यानंतर बाहेर आलो. बाहेर आलो तो पाहिलं तर अन लाईट तर गेलीच होती. मोबाईलच्या उजेडात कसं तरी बाहेर आलो. आल्यानंतर पाहिलं की अ, तारा तुटल्या होत्या. इथे एक ट्रक उभी होती. त्या ट्रकला आम्ही विचारलं केली, बाबा काय कसं काय तू? तो म्हणायला लागला, त्याला म्हणलं थांब तू. तो तो काही थांबत नव्हता. तो बोलला माझ्या घरीच परवाना वगैरे आहे असं तसं नाही का. तर अ, आणि असं करून त्याने जरा जोरावरती ट्रक मग तो त्याचा घेऊन गेला. मग आम्ही त्याचे फोटो वगैरे काढले.
गाडी कुठे घेऊन गेला?
गाडी इकडे तो शेतावरती घेऊन गेला तिकडे.
मग तुम्ही महसूलला वगैरे कळवलं का?
आम्ही आता महसूलचे आम्ही खूप साधी लोक आहेत ना, आमच्याकडे लवकर त्या तलाट्याचा पण नंबर नसतो.
तुमच्याकडे नंबरच नाही कोणाचा.
हो, तलाट्याचा तुमचा सरपंचाला तर इथं सर्वांनाच माहिती होती गाव.
सरपंचांना कळवलं का गावच्या? आपण तुम्ही ॲथोराईज जे रात्री पाहिलं ते सरपंचांच्या कानावर घातलं का?
हां हां सरपंचाच्या कानावर नाही घातलं, कारण का इथं ग्रामपंचायत सदस्य पण राहतात ना, म्हणजे प्रत्येकाला माहीतच माहिती झालेली गोष्ट आहे. पण ते
हे बाकीचे लोक आता जी आजूबाजूला बसलीत हे काही बोलत नाही, काही दबाव आहे?
फार्म त्यांच्यावर काही ते दडपण असणार आहे, त्याच्यामुळे मग ते नाही बोलत आहे. आता शेवटी कसं अं, इथं
जुन्नरचे तहसीलदार रवींद्र सबनीस एक कार्यक्षम अधिकारी आहे.
हो नक्की त्यांच्याकडे हीच मागणी करेल आम्ही की जर काही इथं दुर्घटना झाली असती, अ, लहान माणसं वगैरे, आमची जनावरं पण आजूबाजूला आहे, घरावर जर का आमच्या त्या सर्व्हिस वायर तुटलेल्या आहेत, त्या पत्र्याला करंट गेला असता तर अ, आम्ही सगळे संपलो असतो.
तुम्ही त्यांच्याकडे काय मागणी कराल?
आणि अ, गायांना पण हे झालं असतं. आता आमच्या क- प्यायला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही. आता ते मगाशी एका बाईने तर सांगितलं ती नदीला गेली होती आंघोळीला. म्हणजे अशा ह्याच्यामध्ये जर का ती अ, तिचं वय माझ्यामध्ये साठ पासष्ट वय असणार आहे, त्या वयाची बाई नदीला आंघोळीला जाते, मग तिला काय अटॅक वगैरे येऊ शकतो काही पण. एक तर थंडीचा दिवस आहे.
ज्या गाडीनं, एक मिनिट थांबवतो, ज्या गाडीनं त्या पोलला डॅश मारला त्या गाडीमध्ये काय होतं तुम्ही पाहिलं?
आणि हो हो, वाळू होती त्याच्यामध्ये. त्या वाळूतून चांगलं पाणी गळत होतं, आम्ही पाहिले.
चालक काय म्हणाला, गाडी कोणाची वगैरे?
चालक काय तो सांगत नव्हता आम्हाला गाडी कुणाची आहे काय ते. आणि अ, तो बोलला माझ्या घरीच परवाना वगैरे आहे. मग आम्ही बोललो दिवसा वाहना मग तू नाही का, आणि मग परवाना आहे तर मग एवढा फास्ट गाडी कशाला नेतो, सावकाश गाडी नेली कुठं गुंतली तर लगेच समजतं गाडी कुठं तरी गुंतली वगैरे. तर तो एवढंच बोलला.
महसूल विभागाने या संदर्भामध्ये दखल घेणं गरजेचं आहे.
आम्ही मी मी अ, त्या यांच्याकडनं आम्ही एकाकडून मी नंबर घेतला होता आपले सर्कल साहेबांचा.
जुन्नरच्या तहसीलदारांना बोला.
त्यांनी फोनच नाही रिसीव्ह केली माझ्याकडे, नोंद त्यांना नाही, मला माहीत पण नाही, पण त्यांचा नंबर आहे माझ्याकडं.
कोण सर्कल आहे? लावून पहा परत लागतोय का?
घडलेला प्रकार जर एवढा असेल गंभीर आणि सर्कल किंवा संबंधित यंत्रणा जर लक्ष देत नसतील तर हे दुर्दैव आहे. जुन्नरचे तहसीलदार रवींद्र सबनीस, तुमचं काम चांगलं आहे, लोक तुमचं कौतुक करतायत, आम्ही पण कौतुक करतोय, परंतु अशा प्रकारे रात्री अपरात्री सूर्योदयाच्या आधी सूर्यास्तानंतर जर वाळूची वाहतूक होत असेल
हॅलो हॅलो
तर अतिशय गंभीर बाब आहे.
सर्कल साहेब का?
सर्कल साहेब नमस्कार, मी सुरेश वाणी बातमीदार बोलतो. इथं निमदरी या ठिकाणी पहाटे चार साडेचार वाजता एक वाळूची गाडी आली, त्यांनी एका पोलला धडक मारली, एम एस बीच्या तारा तुटल्या, स्पार्किंग झालं. तुम्ही ह्या विभागाच्या सर्कलात रात्रीची वाळू वाहतूक करायला परवानगी आहे? हॅलो, रात्रीची वाहतूक करायला वाळूची वाळूची वाहतूक करायला रात्रीची परवानगी आहे काय?
नाही, आता मला पाहावं लागेल कोणी केलंय काय.
हा, मग इथं या युवकांनी ती गाडी थांबवून ठेवलेली आहे, तुम्ही जरा लक्ष घाला. शासनाने त्यासाठीच आपली सगळ्यांची नियुक्ती केलेली आहे. जर उद्या काही दुर्घटना कदाचित घडली असती, घरं पेटली असती, काय घडलं असतं, तर काय चाललंय ना, म्हणजे या वाळू माफियांचा एवढा हैदोस का?
राजू.
तुम्ही या गावाला भेट द्याल? आपलं काय नाव आहे? भोसले. भोसले साहेब धन्यवाद. आपण पाहिलं तर सर्कल भोसले हे म्हणाले मला काही माहीत नाही, मी माहिती घेतो. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी, या विभागाचे प्रांत गोविंद शिंदे यांनी सुद्धा लक्ष घालायला हवं. जर वाळू वाहतुकीला, वाळू काढायला परवानगी नाहीये तर रात्रीची वाळू निघते कुठून, वाहतूक कशी होतात, याच्या पाठीमागं बोलवता धनी कोण आहे का, काही याच्यामध्ये खाबुगिरी होते, हे लक्ष द्यायला हवं. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, निमदरी.
हां.
इथे रात्री एक वाळूची गाडी पहाटे येते, पोलला धडक मारते, वायरी तुटतायत, बाकीचे लोक मात्र बोलत नाही.
हां.
तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक आहात, कदाचित तुम्ही घटना पाहिली नसेल, असं जर घडलं असेल तर तुमची मागणी काय?
हां. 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 असं घडू नये मागणी, बाकी काय. आणि ट्रक ड्रायव्हर ते येतात, जागा कमी आहे, व्यवस्थित आहे, नीट बघावं. आता काय ते आता हा असेल नाही बाहेर, पण ते सांभाळून नेलं पाहिजे. त्या खड्ड्यामुळे वाटलं तो खड्डा न्यायच्यामध्ये त्याला अंतर पण पडतो आणि तो गुंतलाच
गाड्या हे रस्त्याने जातात वाळूच्या नेहमी, कधीतरी जातात.
नाही. एवढं नाही. हा, काय ते कामासाठी कोणाचं तरच
जुन्नरचे तहसीलदार रवींद्र सबनीस एक सक्षम अधिकारी, तुम्ही त्यांच्याकडे काय मागणी कराल?
असं होऊ नये, नका देऊ, कारण आज आज जे समजा पोलच पाडलाय त्या कुठं माणूस आणि असं का.
काय घडलं असतं, आग लागली असती, घरं पेटली असती, काय पण दुर्घटना घडली असती.
हां हां, मग ते हा, त्याच्यामुळे तेच होऊ नये, बाकी काय.
तहसीलदार साहेब, तुम्ही ऐकलंय, ही प्रातिनिधिक स्वरूपाची यांची कमेंट्स आहे. आपण या संदर्भामध्ये दखल घ्याल. तुम्हाला इथं भेट देणं शक्य नाही, परंतु तुमचं कामगार तलाठी असेल, सर्कल असेल, त्यांच्याकडनं अपडेट घेऊन ज्यांची कोणाची ती वाळू वाहतूक करणारी गाडी असेल, नियमबाह्य वाळूची वाहतूक होत असेल तर आपण या संदर्भामध्ये त्यांच्यावर कारवाई कराल अशीच अपेक्षा. नाही, इथे वायरमन कोणी आहे गावात? तुमचं काय नाव? तुमचं नाव काय?
त्यांना विचारून
अहो, तुम्हाला तुमचं नाव नाही माहिती तुम्हाला? मागे तर लिहिलंय आयोजक विकी भाऊ गुलाब पारखे. तुम्ही काय सांगाल इथं काय रात्री घडलं?
नाही, आम्ही सहज आलो आम्ही इथं.
इथे वायरमन या गावात कोणी माहीत नाही?
नाही माहीत.
कोण आहे वायरमन या गावात?
वायरमॅन नाही, मला पण नाव नाही सांगता येणार, कारण का ते पहिले होते जुने, तर ते बदलले.
मग आता हे काम कोण करतंय?
ही ही प्रायव्हेट लोकच आहे, कारण ही लोक वायरमॅन नाहीत.
मग यांना काम कोणी सांगितलं? मग मुलगा म्हणतोय मला मी सहज फिरायला आलो म्हणतो.
ज्यांनी अं, ते हा कार्यक्रम केला त्यांनीच सांगितलं असणार आहे.
म्हणजे वाळू वाहतूक करणाऱ्यांची एवढी दहशत, बोलायला घाबरतात.
हो, त्यांची लाकेबंदी आहे म्हणून तर हे तर कोणी बोलत नाही आहे.
गावातली लाईट बंद का झाली?
ते आपल्या ट्रकने ओढलेला आहे लाईट ते खांबा.
मग ट्रक कुठे चालली होती?
वाळूचा ट्रक घेऊन गेली खाली.
वाळू किती वाजता?
तीन वाजता, पहाटे तीन वाजता.
पहाटे. आता गावात लाईट नाही, प्यायला पाणी.
गावात लाईटच नाही आता, कोणी समजत प्यायला पाणी सुद्धा नाही तर.
तुमचं काय नाव आहे?
दिगंबर भगत.
मग रात्री अपरात्री इथे वाळूची वाहतूक होते,
हो, ते आता काय माहिती आता ती काय आज झाली म्हणून दिसली आपल्याला.
काय तुमची मागणी काय असेल?
मागणी काय म्हणजे
ज्या वाळू व्यावसायिकाकडून पोल पडला, लाईट बंद झाली, त्याच्यावर कारवाई करावी.
मग त्यांनी ती दुरुस्त करून द्यावं, दुरुस्त करून द्यावं, नाही तर त्याच्यावर कारवाई करावी.
दुरुस्त तर लाईट करावीच लागणार आहे.
हां, मग त्यांनी दुरुस्त करून द्यावी, नाही तर मग त्याच्यावर कारवाई करावी.
आई आईला हात लावायला लावू का त्याला? जरा तरी कळेल ना मला.
कुठली कुठली गाडी होती? सर, काल निमदरी या ठिकाणी पहाटे तीन वाजता एक वाळूचा ट्रक आला, एका पोलला धडकला आणि संपूर्ण गावची लाईट बंद झाली. सगळ्या तारा अस्तव्यस्त झालेल्या आहेत. सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयाच्या अगोदर वाळू वाहतुकीला परवाना नसतानाही भले पहाटे गाड्या वाळूची वाहतूक कसे करतात?
नाही,
सर, त्यांच्यावर काही कारवाई होईल का?
नक्की नक्कीच कारवाई होईल. मला सुद्धा ती बातमी कळली होती, परंतु आमचे अ, पथक पोहोचेपर्यंत काय आम्हाला तिथं ट्रक आढळून आला नाही. परंतु स्ट्रिक्टली स्ट्रिक्टली आम्ही अ, त्या ठिकाणी पथक पाठवू आणि रात्रीच्या वेळी अशी कुठलीही अवैध वाहतूक केली जाणार नाही.
सर, आजही ट्रक त्या ठिकाणी लपून ठेवलेला आहे.
आणि दिवसा देखील कुठल्या जर गौण खनिजाच्या गाड्या असतील तरी त्यांनी देखील अ, अत्यंत अ, संयमी ठेवून आता आपण नागरी परिसरातून ज्यावेळी वाहतूक करतो त्यावेळी अत्यंत योग्य मर्यादेच्या वेगातच वाहतूक करावी, अशा देखील सूचना आम्ही त्यांना निर्गमित करू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.